या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजेश पोळ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी सध्या एक पुस्तक वाचतोय, विद्यार्थ्यांनो जागृत व्हा. हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थ्यांना उद्देशून केलेला संदेश आणि महामानवांनी केलेलं हे विद्यार्थ्यांसाठीचं भाषण आहे. विद्यार्थ्यांनो जागृत व्हा या आशयाचे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक 11 सप्टेंबर 1938 रोजी पुणे येथे आयोजित 11व्या अस्पृश्य विद्यार्थी संमेलनात केले होते. ते भाषणाचे शीर्षक जनता या वृत्तपत्राच्या दिनांक 17 सप्टेंबर व 1 ऑक्टोबर 1938च्या अंकात प्रसिद्ध झाले होते. मित्रांनो, हे अतिशय उत्कृष्ट आणि विद्यार्थ्यांच्या जीवनाला दिशा देणारे पुस्तक आहे. आपण जरूर वाचावे. याच पुस्तकातील एक आशय मी आपल्यासमोर आज वाचून दाखवतोय. मला खेद वाटतो की शिकलेल्या मनुष्यास पदवी मिळाली आणि त्याला नोकरी लागली की त्याचा विद्यार्जनाचा मार्ग साफ सुटतो, विद्येचे महत्त्व खुंटले जाते. मी प्रवास करीत असताना माझ्याजवळ नेहमी 4 पुस्तके व वर्तमानपत्र असतात, परंतु प्रवासात जी शिकलेली माणसे दिसतात त्यांच्या हातात पुस्तके, वर्तमानपत्रे यांच्याऐवजी सिगरेटच्या पेट्या मात्र दिसतात. मनुष्य BA झाला म्हणजे त्याला अधिक शिक्षणाची गरज नाही काय? BA किंवा MA झाला म्हणजे त्याने सर्व ज्ञान संपादन केले ही भावना चुकीची आहे. अगस्ती मुनीने ज्याप्रमाणे समुद्र प्राशन केले त्याचप्रमाणे शिकून एखादी पदवी मिळाली म्हणजे आपण सर्व विद्या हस्तगत केली असे शिकलेल्या लोकांस वाटते. मित्रांनो, हे पुस्तक आपण जरूर वाचावे, जरूर वाचावे. आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.